Rahuri येथे गोवंशीय जनावरांची कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक करणारा आरोपी जेरबंद. आरोपीकडून सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार अशोक लिपणे, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब गुंजाळ, रमीज राजा अत्तार, विशाल तनपुरे अशांचे पथक तयार करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पथक राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर ते मनमाड रोडवर कृष्णा स्टील, जुने बस स्टँड, राहुरी येथे एक इसम त्याच्या मालवाहू चारचाकी वाहनामध्ये गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरिता निर्दयतेने डांबून ठेवून वाहनामधून वाहतूक करत आहे. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जुने बस स्टँड राहुरी येथे जाऊन संशयित वाहनाचा शोध घेऊन वाहनामध्ये गोवंशीय जातीची जनावरे निर्दयतेने डांबून ठेवल्याचे दिसल्याने संशयित इसमास ताब्यात घेऊन त्यास नाव विचारले असता त्याने त्याचे नाव रियाज रज्जाक सय्यद, वय वर्ष पंचवीस, राहणार क्रांती चौक, राहुरी, तालुका तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पंचांसमक्ष आरोपीच्या टेम्पोमधील गोवंशीय जनावराबाबत विचारपूस केली असता त्याने गोवंशीय जनावरे कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याबाबत माहिती सांगितली. पथकाने आरोपीकडून एक लाख वीस हजार रुपये किंमत त्या गोवंशीय जातीचे तीन गायी व एक गोऱ्हा, सहा लाख रुपये किंमत त्यात अशोक लेलंड कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच बारा के पी सहासष्ट अठ्ठ्याऐंशी असा एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यातील आरोपी विरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा कलम पाच अ यासह प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचे कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.